नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल उपवासाचे दोन पदार्थ. त्यासाठी मी इथे एक वाटी राजगिरा घेतला आहे. या एक वाटी राजगिरापासून आपण उपवासाचे दोन पदार्थ बनवणार आहोत. सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये राजगिरा आपल्याला घालून घ्यायचा आहे. राजगिरा छान मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. राजगिरा आपण 2-3 मिनिटे भाजून घेऊया. छान असा राजगिरा आपला भाजून झालेला आहे. आता आपण एका डिशमध्ये राजगिरा काढून घेऊया. राजगिरा काढून आपण तो थंड करायला ठेवूया. राजगिरा आता थंड झालेला आहे, तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. थोडा थोडा करून आपण राजगिरा बारीक करून घ्यायचा आहे. छान असा राजगिरा बारीक झालेला आहे, तो एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि राहिलेला राजगिरा देखील बारीक करून घेऊया. छान असा राजगिऱ्याचं पीठ तयार झालेलं आहे. याप्रमाणे आपल्याला बारीक पीठ करून घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 3-4 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. आता या तुपामध्ये आपण बारीक केलेलं पीठ घालून घ्यायचं आहे. हे छान मंद आचेवर आपल्याला गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचं आहे.
छान असं आपलं पीठ परतून झालेलं आहे. आता यातील अर्धे पीठ आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अर्धे पीठ आपल्याला कढईमध्ये ठेवायचे आहे. गॅस मी पुन्हा चालू करून घेत आहे. आपले पीठ छान परतून झालेले आहे. यामध्ये आपण एक वाटी दूध घालून घ्यायचं आहे. दुधामुळे शिऱ्याला छान अशी चव येते. दूध छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी देखील घालून घ्यायचं आहे. हे देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आणि पाणी छान आटलेलं आहे. आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. गूळ तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ देखील छान मिक्स करून घ्यायचा आहे. तोपर्यंत काजू आणि बदाम बारीक करून घेऊ. बारीक केलेले काजू बदाम आणि मनुके घालून घ्यायचे आहे. एक चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे. हे देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. छान अशी वाफ आलेली आहे. आपला शिरा तयार आहे.
राजगिऱ्याचा शिरा आपला तयार आहे, तो आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. झटपट होणारी अशी ही डिश आहे. आता आपण दुसरा पदार्थ बनवायला घेऊया. बाजूला काढून ठेवलेल्या पिठापासून आता आपण उपमा तयार करायला घेत आहोत. मी गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये थोडेसे तूप घालून घेतले आहे. यामध्ये शेंगदाणे परतून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान खमंग परतून घ्यायचे आहे. शेंगदाणे परतून झालेले आहे, ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. मिरची छान परतून घ्यायची आहे. मिरची परतून झालेली आहे. यामध्ये आपण किसलेलं आलं घालत आहोत. आलंसुद्धा छान परतून झालेलं आहे. त्यामध्ये परतून घेतलेले शेंगदाणे आणि बाजूला काढून ठेवलेले पीठ घालून घ्यायचं आहे. छान असं हे पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी साखर घालून घ्यायची आहे. चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे. छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये गरम केलेले पाणी घालायचे आहे.
गरजेपुरते पाणी आपण घालायचे आहे. छान असं मिक्स करायचं आहे. यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. छान अशी वाफ आलेली आहे. आपला उपमा तयार आहे. उपवासासाठी तिखट असा उपमा आपला तयार आहे. आपण एकाच पिठापासून दोन पदार्थ बनवले आहे. आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. छान असा आपला उपमा तयार आहे. दोन्ही पदार्थ देखील आपले तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.